नमस्कार मित्रमैत्रिणींनो, khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मी विद्या अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ज्येष्ठ गौरी पूजन कसे करायचे आहे, गौरींची स्थापना कशी करायची आहे आणि आपण गौरींचे पूजन का करतो याविषयीची जी कथा आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर गौरी जेव्हा आपण घरामध्ये घेऊन येतो तेव्हा काय म्हणायचं आहे, तीन दिवसांचे गौरींचे नैवेद्य कोणते आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ अवश्य पहा. नवीन असाल तर स-, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. घरोघरी उत्साहात गणरायांचे स्वागत झालेले आहे. आता सर्वांना उत्सुकता आहे कोणाच्या आगमनाची, ते ज्येष्ठ गौरींच्या आगमनाची. घरोघरी गौरींच्या स्वागताची आता तयारी जोरदार सुरू आहे. वेगवेगळ्या फराळांच्या तयारीपासून दारातील रांगोळीपर्यंत कोणती रांगोळी काढायची आहे, त्यांच्या ची-, स्वागताची कशी तयारी करायची आहे, हळदी कुंकू कसं करायचं आहे, या सर्व बेतांचे आता आयोजन चाललेले आहे, नियोजन चाललेले आहे. तर यंदा दहा सप्टेंबर रोजी घरोघरी गौराई मातेचे आगमन होणार आहे. ज्येष्ठ गौरी आवाहन हा महाराष्ट्रातील अनेक उत्साहांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. गौरी माता म्हणजेच आपण पार्वती आणि गणेशोत्सवादरम्यान हा गौरी पूजनाचा, अ, जो उत्साह असतो तो देखील ओसंडून वाहत असतो. ज्येष्ठा गौरी आवाहनाने होते या सणाची सुरुवात, गौरी पूजन, गौरी विसर्जन या, याने समाप्ती होते. तीन दिवस आपण हे गौरी पूजन करत असतो. म्हणजे पहिल्या दिवशी आव्हान, दुसऱ्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिसऱ्या दिवशी आपण याचं विसर्जन करत असतो. तर यंदा हा muhurta काय आहे ते पाहूयात. तर मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन म्हणजे गौरी आपल्या घरी येणार आहेत, त्यांचं आगमन होणार आहे. तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईंचे पूजन होईल. तर दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आपण हे ज-, ज्येष्ठ गौरीचं आवाहन म्हणजे आगमन त्यांचं स्थापना करू शकतो किंवा घरात आपण त्या घेऊ शकतो. मात्र याच्यामध्ये राहू काळ आलेला आहे. तर दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत हा राहू काळ आहे. म्हणजे या साधारण दीड तासामध्ये आपण गौरी आगमन किंवा त्यांचं आवाहन करायचं नाही आहे, त्याच्या नंतरच्या काळामध्ये करायचं आहे. तर गौरीच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण दिवसभर आपण हळदी कुंकू आणि पूजनाचं आपण करू शकतो. आणि तिसऱ्या दिवशी बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहे. तर साधारण आपण गौरी विसर्जन दुपारनंतर करतो आणि त्या तिन्ही सांजेपर्यंत, तिन्ही सांजेच्या अगोदरच विसर्जन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे तीन दिवसाचे आपण muhurta पाहिले आहेत. तर गौरी पूजन का केले जाते? तर घरात सुख समृद्धी यावी, अखंड सौभाग्य लाभावे, महिला त्यासाठी महिला हे व्रत करतात.
गौरीपूजन करून आपल्या जोडीदारामधील ना आपलं नातंच अधिक चांगलं व्हावं. त्यानंतर कुमारिका देखील या हे व्रत करतात, यामुळे भविष्यात जोडीदार चांगला लाभावा यासाठी हे अव अविवाहित म मुली देखील हे गौरीचे व्रत करत असतात. गौरी पूजनाची कथा काय आहे? तर अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात गौरींचे पूजन करण्यात करण्यात येते. पौराणिक कथेत सांगितल्याप्रमाणे असुरांच्या त्रासाला कंटाळून त्यावेळी सर्व महिला या आपल्या सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी गौरीला शरण गेल्या आणि गौरीची पूजा अर्चना करून गौरीला प्रसन्न करून घेतले. त्यानंतर माता गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला आणि त्यानंतर सौभाग्यवती महिला या सौभाग्य प्राप्त होण्यासाठी कायम ज्येष्ठ गौरीचे हे व्रत करतात. ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींना पूजले जाते म्हणून त्यांना ज्येष्ठ गौरी म्हणले जाते आणि ज्येष्ठ गौरी पूजन असं या आपण सणाला म्हणतो. तर अशा प्रकारे ज्येष्ठा gauri avahan, ज्येष्ठा गौरी पूजन आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन अशा तीन दिवसांमध्ये या गौरींचे आपण असे पूजन करत असतो. प्रत्येक प्रांतानुसार, प्रत्येकांच्या पद्धतीनुसार, परंपरेनुसार वेगवेगळ्या प्रकारे या गौरींचं आगमन होतं, गौरींची स्थापना होते. काही ठिकाणी फक्त एक गौरी पूजण्याची पद्धत असते की जे ज्येष्ठा गौरी म्हणून पूजली जाते. काही ठिकाणी एक लहान बहीण एक मोठी बहीण म्हणून ज्येष्ठा गौरींचं पूजन केलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे यावेळेस ब घेतले जातात. मातीचे मुखवटे, सोन्याचे मुखवटे, चांदीचे मुखवटे, त्याच्यानंतर फायबरचे मुखवटे आणि अगदी शाडू मातीचे मुखवटे, पितळेचे मुखवटे, असे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे, कापडी मुखवटे असतात. पु संपूर्ण गौराई जी असते ती महिलांसारखी अगदी सुशोभित करून, साडी नेसवून, त्याच्यानंतर साज शृंगार करून आपण यांची पूजा करतो. त्यामुळे या सणाचा एक वेगळाच उत्साह महिला वर्गामध्ये असतो. प्रत्येक गोष्टीची लगबग चाललेली असते. तर आता आपण पाहिलं की शुभ muhurta काय आहे, तर जेव्हा आपण गौरी आणतो तर गौरी आणताना प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी आहे की कोकण भागामध्ये नदीवरून दगड आणून त्यांची पूजा केली जाते, त्याच्या कलशामध्ये टाकून यांच्या कलशावरती गौरी उभारल्या जातात. त्याचप्रमाणे काही ठिकाणी जी तेरड्याची वनस्पती असते ते तेरड्याची फुलं आणि तेरड्याची वनस्पती आणून त्यांचे गौराई रूपात आपण स्वागत करत असतो. तर काही ठिकाणी जे मुखवटे असतात त्यांचे तुळशीपासून आपण जी पूजा करतो, तुळशीला अगोदर आपण हळद कुंकू अक्षदा वाहतो, गौराईंच्या मुखवट्यांना वाहतो, त्यांच्यावरती ब्लाऊज पीस मानाचा ठेवतो, त्यांना देखील हळद कुंकू वाहतो आणि घरातली जी करती किंवा सवाष्ण बाई असते ती ते गौरीचे मुखवटे हातामध्ये घेते. पुढे चालणारी व्यक्ती किंवा जी महिला असते ती हाताने कुंकवाचे ठसे उमटवते आणि जी जिने गौराई हातात घेतलेली आहे ती महिला म्हणते की आली आली गवर, आली आली गवर, सोन पावली आली. किंवा मग असं म्हटलं जातं, आल्या आल्या गौराई कशाच्या पावली, सोन्या मोत्याच्या पावली, हिऱ्या मानकांच्या पावली, गुराढोरांच्या पावली, मुलाबाळांच्या पावली, धनसंपत्तीच्या पावली, धनधान्याच्या पावली, असं म्हणून आपण घरभर गौराई फिरवत असतो. आणि त्याच्यानंतर त्याच्या हाताचे त्यांच्या पावला स्वरूप थ ठसे देखील करत असतो घरभर. आणि त्याच्यानंतर जिथे विराजमान होणार आहोत तिथं ते मुखवटे ठेवून त्यांची पर पुन्हा पूजा केली जाते. जेवढ्या पण पाच ते सात सवाष्णी आलेल्या असतात त्यांना हळदी कुंकू दिलं जातं. आणि याच्यानंतर आपण गौराई उभ्या करण्याचं म्हणजे फायबरच्या मूर्ती येतात किंवा मग गौराईंचं स्टँड असतं त्याच्यावरती आपण महिला स्वरूप असं जी गौराई आहे तिची स्थापना करतो, अगदी विविध साजशृंगार करतो, साड्या नेसवतो, पुढे आरास करतो. अशा प्रकारे आपण गौराई उभ्या करतो. आता दुसऱ्या दिवशी आपण काय करणार आहोत, पूजन. तर आपण तत्पूर्वी ज्या दिवशी गौराईचं आव्हान असतं त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात, मात्र भाजी भाकरीचा नैवेद्य पहिल्या दिवशी सगळीकडे दाखवला जातो. ज्वारी किंवा बाजरीची भाकरी, मेथीची भाजी हा नैवेद्य त्या दिवशी दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी भरपूर सोळा प्रकारच्या भाज्या, सोळा प्रकारचे फळं, सोळा प्रकारचे नैवेद्य, सोळा प्रकारचे फराळाचे पदार्थ, सोळा प्रकारच्या मिठाया अशा वेगवेगळी आरास करून गणप गौरींना आणि गणपती बाप्पांना त्या दिवशी मिष्ठान्न भोजन दिलं जातं. या दिवशी आवर्जून पुरणपोळीचा बेत केला जातो. त्यानंतर गौरींची ओटी भरली जाते खणा नारळाने. या क खणा नारळाने ओटी भरताना आपण जे खण ठेवतो त्याच्यावरती नारळ ठेवतो, त्याच्यावरती फूल, अक्षदा, कुंकू वाहतो. त्याचबरोबर इथे चिंचा, बोरा, आवळे देखील आवर्जून ठेवले जातात. तेरड्याची फुलं आवर्जून ठेवली जातात. काचेच्या बांगड्या आणि इतर साजशृंगाराचं सामान देखील आवर्जून ठेवलं जातं. त्याचप्रमाणे दोन्ही गौरींच्या समोर आपण जे धान्य वापरतो घरामध्ये त्याची देखील राशी मांडल्या जातात. तर ते हे प्रत्येकाच्या परंपरेनुसार केलं जातं. तर अशा प्रकारे पूजनाच्या दिवशी आपण विधी करतो. त्यानंतर देवीची आरती केली जाते. यानंतर मिष्ठान्नाचा जो नैवेद्य असतो तो अर्पण केला जातो आणि आपली ही जी पूजा आहे ती संपन्न होते. संध्याकाळी सवाष्ण महिलांना बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. ही रात्र जागवली जाते. हळदी कुंकू देताना महिलांची ओटी देखील भरली जाते. अशा प्रकारे दुसरा जो गौराईंचा माहेरवाशिण्यांचा दिवस असतो तो समृद्ध होतो. आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. तर अशा प्रकारे गौरी विसर्जनाच्या देखील वेगवेगळ्या पद्धती आहेत की काही ठिकाणी गाठी घेतल्या जातात, काही ठिकाणी फक्त दूध भाताचा नैवेद्य दाखवून गौरी हळदी कुंकू लावून गौरी हलवल्या जातात आणि हे गण गौरींचं विसर्जन केलं जातं. दरवेळेस आपण गौरींचं विसर्जन बारा नंतरच करायचं आहे आणि तिन्ही सांजेच्या आतमध्ये करून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार पाचमध्ये आपण हे विसर्जन केलं तर अतिशय उत्तम. यावेळी दूध भाताचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य किंवा खिरीचा नैवेद्य, तांदळाच्या खिरीचा नैवेद्य आपण दाखवू शकतो, कारण ह्या महिला म महालक्ष्मी स्वरूप आहेत आणि यांना हे नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तर आपल्या परंपरेनुसार जो नैवेद्य दाखवला जातो तो आपण अवश्य दाखवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली ही तीन दिवस जो गौरींचा सण येतो किंवा ज्येष्ठा गौरींचं आगमन होतं, आव्हान आपण करतो, त्याची इथे यथेच्छ सांगता होते आणि अशा प्रकारे आपण हे गौरी पूजन करत असतो. गौरी पूजन करताना, आवाहन करताना आणि विसर्जन करताना घरातील सर्वांना उदंड आयुष्य मिळो, घरदा घरात कायम सुख समृद्धी ऐश्वर्य नांदो अशी आपण प्रार्थना करायची आहे. जेव्हा घ गौरी आपण घरामध्ये घेतो तेव्हा आपण जेव्हा घरभर गौरींची मुखवटे फिरवतो तेव्हा स्वयंपाकाची जागा, संपूर्ण घर, तिजोरी या गोष्टी आवर्जून गण ज्या गौरींचे मुखवटे असतात त्यांना दाखवायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरात भरभराट होते, सुख सम संपन्नता येते. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये आपण गौरी आवाहन करणार आहोत आणि अशा प्रकारे तीन दिवस आपण हा गौरी पूजनाचा विधी पार पाडणार आहोत. आज या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.